आता पैसे मागितले म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कुणी कुणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय घड्याळाच्या माणसाने आणलं, घड्याळ घड्याळाच्या माणसाने.
कोण? नाव नाव
घरनं फोन यायला लागले, राखेलचा डबा ओतून देत नाही पेटवून मग चांगली किती वाढायला लागलाय. घरनं फोन येतात आमच्या, माहिती का तुम्हाला?
तर त्याचं झालं असं की इंदापूर येथील महायुतीच्या मेळाव्यात लोकांना रोजंदारीवर आणण्याचा प्रकार समोर आला आहे. सभेनंतर या लोकांना पैसे व अन्न पाण्याविनाच ठेवल्याने त्यांनी संतप्त व्यक्त केला. तुम्हाला पाचशे रुपये व जेवायला देतो, सभेला या असे म्हणून अजित दादाच्या सभेला लोक भाड्याने आणली होती. रात्री उशीर झाला तरी आयोजकांनी पैसे दिले नाही, त्यामुळे पैसे देऊन आणलेली लोक ही अत्यंत आक्रमक झाली होती. एका वयोवृद्ध महिलेने तर चक्क धमकी देत मला पैसे नाही मिळाले तर मी अंगावर राखेल ओतून घेईल अशी संतप्त प्रतिक्रिया दिली.
झालं नेमकं काय राड?
काय विषय झाला, ह्यांनी प्र- प्रचार म्हणून आणलंय आम्हाला इथं सकाळपासून.
बर.
गाड्या भाड्याने बारा केल्यात, काय गाड्या बारा भाड्याने केल्यात आणि आता चाळीस बाया सकाळ आठ वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं.
हा,
आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कुणी कुणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे, घड्याळाच्या माणसाने आणलं, घड्याळ घड्याळाच्या माणसाने.
कोण? नाव नाव काय त्याचं?
काय आहे त्याचं नाव आहे? कुठे गेला रे? तो तिकडे, तो तिकडे. पैसे ठरले होते एका जणाला सातशे रुपये आणि एका गाडीला एका गाडीला साडेतीन हजार रुपये.
एक हजार दिवसाचे का? एका गाडीत साडेतीन हजार.
हा, ते बी फक्त दोन वाजेपर्यंत.
दोन.
आता त्यांनी आम्हाला आठ वाजेपर्यंत थकवलंय, आता नऊ वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती.
कुठ
राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ.
कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत. कळसच्या काय आहेत, काही वालचंद नगरच्या आहेत.
आम्ही तळपचं आहे. आम्हाला दोघांना एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कटोरून गेलो. आता किती वाजले, एका वडापावावर आहे आम्ही. आणि हाजरी किती न- किती म्हणली ती? हा
ती माणूस घ्या तुम्ही ना, ती माणूस ज्यांनी सांगितले ती गाड्या.
जायचंय, पण आता आज किती वाजले आता हा काय ती पिठा कुठे करा ते काय त्यांनी ते कुठे गेला होता होता की आता बोलत होता.
कुणी बोलवलं होतं तुम्हाला? कुणी बोलवलं होतं?
हे काय नाव इथं समोर त्या- त्याचं नावच लक्षात येईना.
चल.
त्यासाठी पैसे आणाय गेल्या पुन्हा रटून मी इथं कुठे गेलात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागले. राखेलचा डबा ओतून देत नाही पेटवून मग चांगली. इथं या बीपी वाढायला लागलाय. घरनं फोन येतात आमच्या, माहिती का तुम्हाला?
आमदार रोहित पवारांनी हा व्हिडिओ शेअर करत याबाबत गंभीर आरोप केला आहे. बारामतीत सुप्रियाताईंच्या जनशक्ती विरोधात धनशक्तीचा कसा वापर होतो याचा ट्रेलर बघायचा असेल तर हे व्हिडिओ बघा. मलिदा गँगने बंद पडलेल्या घड्याळाला कितीही चावी दिली तरी आता वेळ बदलली आहे आणि वारं फिरलंय, त्यामुळे बारामतीत तर वाजणार स्वाभिमानाचीच तुतारी असं रोहित पवार म्हणाले. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.